जिथे क्राऊड तिथे कॅमेरा, मी आहे पवन. चला सुरुवात करूया आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. सगळ्यांचं स्वागत आहे. सध्या आपण हॉस्टेलमध्ये येतं, म्हणजे आपलं हॉस्टेल म्हणजे कोणतं समाज कल्याणचं हॉस्टेल आहे. त्या मेसमधलं आपण जेवण कसं आहे ते बघू. चला, क्वालिटी कशी करे? बरोबर, चला बघू आता समोर कसं आहे हॉस्टेल आहे आपलं. चला समोर बघू. इकडे मित्र पाहायला येतं. आता जेवायला कसं चालू आहे चला बघू समोर. आतमध्ये गेल्याच्या नंतर कसं क्वालिटी क्वांटिटी काय जेवायला आहे समोर आपण बघणारच आहोत. तर आता इकडे बघू, हे इकडे आपले मित्र आहेत. समोर बघू आपण सगळेजण जेवायला बसलेले आहेत. मित्रांनो कसं आहे जेवायला, कसं वाटतं तुम्हाला? एकच नंबर आहे का? हा सुजलला आहे आपले. म्हणजे बाहेर का बसलेले असताना तुम्हाला वाटतं, पण थंडी असते ना, आता थंडी झाली म्हणून त्याचमुळे बाहेर बसलेले येतं. तर आतमध्ये बघू आपण कसं आहे. तर आता तुम्हाला गर्दीमुळे तर दिसत असेल कशी इतकी चपला दिसायला तुम्हाला. आता समोर गेल्याच्या नंतर तुम्हाला दिसत असेल आता काय असेल इतकं हॉस्टेलमध्ये. आतमध्ये बघू चला, आतमध्ये गेल्याच्या नंतरच कळेल की आता. आता इकडे बघू शकता सगळेजण टेबल वगैरे येतं जेवायला बसलेले इथं. बघू आता समोर इकडे जेवायला आपलं टेबल आहे. इकडं नॉनव्हेज आहे. आज रविवार असल्यामुळे नॉनव्हेज व्हेज दोन्ही बी असतं. इकडे बघू आता, इकडं व्हेजचं काउंटर आहे. व्हेजचं काउंटर आहे बघू शकता इकडं. हे आपला मित्र आहे ध्रुव. हा पनीर घेतलंय. आता इकडं दही दही, इकडं याची कोणती आहे आलूची भाजी, बटाटा असं वगैरे सगळेजण येतं. बघू आता समोर इकडं नॉनव्हेजचं काउंटर आहे. इकडं पाण्याची टाकी. आता बघू आता काय आहे इकडे जेवायला. इकडं नॉनव्हेजचं काउंटर आहे. अरे इथं इकडं चिकन मटन दोन्ही बी असतंय. इकडं काय, हा हे काय आहे मामा? चिकन. इकडं काय आहे? मटन, चिकन मटन आहे. आपले काका वाढायचा इथं. आचारी, आचारी भाऊ कसं ग? इकडे बघा, इकडे बघा. हा कसं बनवता बघ, भारी बनवलंय ना. हा किती दिवसा, किती वर्षापासून करता तुम्ही इथं? किती वर्षापासून काम करता म्हणलं? हा 10 वर्ष झाले का इकडे वाढत आहे. तर चला बघू आपण समोर काय चालू आहे इकडं. आता सगळेजण इकडं चिकन मटन वगैरे घेता येतं. ज्याला जे चिकन मटन जे आवडेल ते घेतात. इकडं आपली बेसिक वगैरे आहे. बघू आता पाण्याची इकडे एकदम सुविधा आहे. इकडे आपले मित्र जेवायलाच बसलेले इथं. आता आपण जेवण मागणार आहोत. बघू आपण जेवण. इकडे बघा, इकडं काय मित्र चिकन आहे काय मटन आहे का? हा मटन आहे. असं थाळी असती रविवारी आणि बुधवारी असती. इकडं मटन आहे का चिकन आहे? आपले ब्लाइंड मित्र येतं, तुम्हाला दिसतात ना, ब्लाइंड सुद्धा येतं. इकडे बघा, हे दिसतात का ब्लाइंड मित्र? मित्र कसं? हा बिग फॅन बघा मित्र, बिग फॅन.
बिग फॅन.
धन्यवाद, thank you.
बघितले तुमचे ब्लॉग्स?
बघितले का? Thank you. खूपच मस्त आहे का? Thank you, धन्यवाद. असं सपोर्ट राहू द्या.
नक्कीच नक्कीच.
नक्कीच, thank you. आपले ब्लाइंड मित्र येतात सगळं कॉलेजला वगैरे सगळे रेग्युलर बी जातात सध्या. मित्र जेवायला कसं वाटलं तुला? एकदम खूप मस्त आहे का?
खूप मस्त वाटलं.
ठीक आहे, ठीक आहे. बघू आता इकडे सगळं बघितलं असेल तुम्ही. अशी आपली मेस आहे, म्हणजे मेस बघू शकता तुम्ही इकडं. मेस टोटल अशी मेस आहे. सगळेजण जेवायला येतं. बघा इकडं आपले मित्र चालले तर थाळी घेऊन चालले. काय चिकन मटन? मटन आहे का?
मटण घेऊन चालले. तर बघितलं ना, एक वेळेस परत तुम्हाला मेस दाखवतो. आपली मेस कशी आहे, अशी मेस आहे, काउंटर वगैरे लागलेले. तर बघू इकडे सगळे आपले मित्र वगैरे सगळेजण येता येतं मेसला जेवायलासाठी. बघा इकडे टोटली सगळेजण जेवायला बसलेले येतं. चला आता आपण परत बाहेर जाऊ. कसं की बाहेर बघा इकडं आता चपला वगैरे बघा, चपलाची गर्दी बघा तुम्ही, बघता एकदम गर्दी एकच नंबर का?
नंबर एक गर्दी आहे. विषय का स्वीट बघा आम्हाला.
हा, <laughs> स्वीट वगैरे बघू शकता. बघितलं ना तुम्ही, बाहेरचं ग्राउंड वगैरे बघू शकता परत तुम्ही. मित्रांनो बघितलं असेल, कसं वाटतं ब्लॉग तुला?
मस्त वाटतं.
मस्त वाटतं का? हा, जेवायचे वगैरे कसं वाटलं तुला? मस्त एकदम.
जेवायचं मस्त आहे.
हा.
सुमित दादाचा एक होऊन जाऊ द्या.
<laughs> सुमित चल सुमित. चल मित्रांनो, कसं वाटला ब्लॉग तुम्हाला मग? चला मित्रांनो, जाता जाता फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला भेटू अशाच नवीन नवीन ब्लॉगमध्ये.